सोयाबीन आणि कापूस अनुदानाच्या वितरणासाठी शासनानं पुन्हा एकदा नव्यानं तारीख जाहीर केली आहे. शेतकरी गेल्या हंगामातील अनुदानाची प्रतीक्षा करत असून आता एकोणतीस सप्टेंबर रोजी अनुदान वितरण होणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. गेल्या फेब्रुवारी मार्चमध्ये करण्यात आलेल्या घोषणेनुसार शेतकऱ्यांना अनुदान मिळणं अपेक्षित होतं, परंतु वेळोवेळी तारीख बदलत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भ्रमनिरास झालाय. एकवीस ऑगस्ट पासून अनुदान वितरण होणार असल्याचं सांगण्यात आले होते, मात्र आजपर्यंत शेतकऱ्यांना अनुदानाची प्रतीक्षा करावी लागतीये. पूर्वी सव्वीस सप्टेंबरला अनुदान वितरणाचा कार्यक्रम आयोजित केला होता, पण तो कार्यक्रम रद्द करण्यात आला. आता नवीन तारीख एकोणतीस सप्टेंबर निश्चित करण्यात आली आहे. कृषी मंत्री महोदयांनी याआधी पाच ऑक्टोबरची तारीख दिली होती, परंतु आता शेवटी एकोणतीस सप्टेंबरला अनुदान वितरण होणार असल्याचं जाहीर करण्यात आलंय. शेतकरी आता एकोणतीस सप्टेंबरची प्रतीक्षा करत आहेत, अशी माहिती शास्त्रांच्या शासनाच्या सूत्रांकडून देण्यात आली आहे. दरम्यान सोयाबीन कापूस अनुदानाविषयी प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.